नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावरान वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण गावरान वांगी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेली आहे, म्हणजे काळी पडणार नाही. तर सुरुवात करूया. प्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी ॲड करूया. जिरे आणि मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून ॲड करायच्या आहे. सोबतच आपण एक मोठा कांदा अगदी बारीक करून ॲड करणार आहोत. कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांदा परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. लसूण आपण खलबत्त्यामध्ये जाडसर असा कुटून घेतलेला आहे. व्यवस्थित कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून ॲड करूया आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला छान मऊसर शिजलेला आहे, आपण बघू शकता. टोमॅटो झालेला आहे. तर आता आपण त्यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहोत. सुके मसाल्यामध्ये आपण प्रथम पाव चमचा हळद ॲड करूया आणि अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. अर्धा चमचा धने पावडर ॲड करायचे आहे. मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण एक चमचा काश्मीरी लाल तिखट ॲड करूया. त्यामुळं भाजीला खूप छान कलर येतो आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. सर्व मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे.
मसाले आपले व्यवस्थित झालेले आहे. आपण वांगी ॲड करूया. वांगी आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी आपण अगदी कमी मसाल्यामध्ये झटपट तयार करू शकतो. आता आपण झाकण ठेवून दोन मिनिट भाजी शिजू देणार आहोत. दोन मिनिटानंतर आपण बघू शकता वांगी छान मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. सर्व मसाले व्यवस्थित वांग्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करूया. आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी ॲड करूया. मी दीड ग्लास पाणी ॲड केलेले आहे. ग्रेव्ही चांगली घट्ट होण्यासाठी आपण त्यामध्ये भाजलेल्या तिळाचे कूट ॲड करत आहोत. तीन चमचे भाजलेल्या तिळाचे कूट घेतलेले आहे. आपण शेंगदाण्याचे कूटसुद्धा घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपण भाजी झाकण ठेवून पाच मिनिट मस्त शिजू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपण बघू शकता भाजी अतिशय छान शिजलेली आहे. आणि त्यामध्ये आता आपण एक चमचा कसुरी मेथी ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. आपण बघू शकता छान तवंग आलेला आहे. आपली भाजी एकदम तयार झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.